माऊली आबा हे चांगले, खूप चांगले नेते आहेत आणि त्यांनी wagholi आणि अनेक भागातील गावातील समाजासाठी भरपूर काम केलेले आहे त्यांनी आणि इथून पुढे पण करणार आहेत ते. त्यांचा शंभर टक्के ते भावी आमदार होणारच आहेत आणि त्यांना आमच्या समाजाकडून पूर्ण सपोर्ट आहे आणि त्यांनी चांगल्या बहुमताने आमदार व्हावं ही इच्छा आहे माझी. आणि त्यांनी अजून उज्जैन, अजमेर भरपूर जागेची ट्रिप काढली आहे आणि प्रत्येक समाजाला त्यांचा सपोर्ट आहे. छोट्या मोठ्या प्रश्नांचं काही प्रश्न असतील ते सॉल्व करतात आणि त्यांचं मन खूप मोठं आहे आणि चांगल्या मनाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा. रमजान ईदमध्ये त्यांचा खूप मोठा म्हणजे आम्हाला सपोर्ट असतो. आमच्या समाजासाठी त्यांनी भरपूर काही केलं आहे, इथून पुढे पण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमच्या ज्या गरीब महिला आहे किंवा ज्यांना ज्यांचे लग्न झालेले नाही त्या लग्नासाठी त्यांचा खर्च असतो आणि भरपूर त्यांचा आतापर्यंत आम्हाला सपोर्ट झाला आहे मुस्लिम समाजाला. आमचा मुस्लिम समाज जो आहे पूर्ण जेवढ्या संख्येत आहे त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे आणि ते शंभर टक्के ह्या वर्षी आमदार होणार म्हणजे होणारच.